नमस्कार. पावसाला पोषक हवामान होत असल्याने कोकण आणि घाटमाथ्यावर पुन्हा जोर पावसाचा वाढण्याची शक्यता आहे. आज दिनांक 5 रोजी दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा तर विदर्भात विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. गुरुवार दिनांक 4 रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. कोल्हापुरातील चंदगड इथं सर्वाधिक 140 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आजरा आणि गगनबावडा इथंही 90 मिलीमीटर पाऊस झाला. राज्याच्या अनेक भागात पावसाची उघडीप असल्याचं दिसून आले. आज दिनांक 5 रोजी कोकणातील सिंधुदुर्ग, सातारा आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. उर्वरित कोकण आणि नाशिक, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींचा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं वर्तवलाय. जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर. जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, नाशिक, पुणे. वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.